भारतीय चिकित्सा पद्धतींच्या डॉक्टरांच्या राष्ट्रव्यापी NIMA संघटनेने आवाहन केल्यानुसार आयुष क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व प्रमुख संघटनांनी एकत्र येऊन आयुष कृती समिती या नावाने शिखर संघटनेची स्थापना केली आहे. आयुष कृती समितीच्या झेंड्याखाली सर्व संघटना आगामी काळात एक दिलाने काम करतील असा देखील निर्णय बैठकीमध्ये करण्यात आला आहे. भारतीय चिकित्सा केंद्रीय परिषदेने शल्य व शालांकतंत्र विषयाच्या पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या डॉक्टरांच्या शस्त्रक्रियेच्या अधिकारासंबंधी स्पष्टता देणारे राजपत्र नुकतेच प्रकाशित करण्यात आले आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन्स या राजपत्राला विरोध करण्याकरिता 11 डिसेंबर रोजी संपाचे आवाहन केले असून या संपामध्ये आयुष डॉक्टर सहभागी होणार नसल्याचा एकमुखी निर्णय आयुष कृती समितीने घेतला आहे. सदर राजपत्राचे स्वागत करण्याकरिता NIMA केंद्रीय शाखेने आखलेल्या कार्यक्रमानुसार देशात वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणे, विविध बॅनर्स, पोस्टर्स आपल्या दवाखान्यात व हॉस्पिटल्समध्ये लावणे, त्याचबरोबर 11 तारखेला राज्यातील 1,50,000 पेक्षा अधिक आयुष डॉक्टर गुलाबी फीत लावून वैद्यकीय सेवा नियमितपणे देतील. त्याचप्रमाणे सदर राजपत्र प्रकाशित केल्याबद्दल केंद्र शासनाचे व भारतीय चिकित्सा केंद्रीय परिषदेचे अभिनंदन करणारे व पाठिंबा देणारे पत्र सर्व जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना आयुष कृती समितीकडून देण्यात येईल, असा देखील आयुष कृती समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. या राजपत्रामुळे गत अनेक वर्षापासून विहित अभ्यासक्रमानुसार शिक्षणादरम्यान प्राप्त प्रशिक्षणाच्या आधारावर शस्त्रक्रिया करणाऱ्या शल्य व शालांकनतंत्र विषयातील पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या डॉक्टरांच्या सेवेमधील कायदेशीर अडसर दूर झाला असून शस्त्रक्रियेसंबंधीची व्याप्ती अधिक सुस्पष्ट झाली आहे. या राजपत्रामुळे ग्रामीण व शहरामधील आर्थिकदृष्ट्या कमकुवत भागात कायद्याच्या चौकटीतील 3 वर्षाचे पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर विविध शस्त्रक्रियेच्या माध्यमातून सेवा देणाऱ्या पदव्युत्तर डॉक्टरांचा कायदेशीर अधिकार अधिक अधोरेखित झाला आहे. आयुष कृती समितीने सदर राजपत्राचे स्वागत केले असून त्यास पाठिंबा दिला आहे. या राजपत्रामुळे आयुर्वेदाच्या विकासाला अधिक चालना मिळणार असून आयुर्वेदाला राजाश्रय मिळण्याची प्रक्रिया अधिक गतिमान होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, National Integrated Medical Association अर्थात निमा या देशातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात शक्तिशाली अशी आयुर्वेदिक आणि युनानी डॉक्टरांची जी संघटना आहे, निमा ज्याला प्राधान्याने म्हटलं जातं, त्याचा केंद्रीय अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर येत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की Central Council of Indian Medicine म्हणजे CCI जी आमची अपेक्स बॉडी आहे, त्यांनी नुकतंच एक नोटिफिकेशन काढलं. या गॅझेट नोटिफिकेशनद्वारे आयुर्वेद ग्रॅज्युएशन पूर्ण केल्यानंतर शल्य आणि शालाक्य जे सर्जरी आणि ENT ऑप्थॅल्ममध्ये जे डॉक्टर्स पोस्ट ग्रॅज्युएशन करतील त्या डॉक्टरांना 58 प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्याची अधिकृत परवानगी असल्याबद्दलचं नोटिफिकेशन त्यांनी काढलं. आणि या नोटिफिकेशन काढल्यानंतर देशातल्या इंडियन मेडिकल असोसिएशन ही जी संघटना आहे ॲलोपॅथी डॉक्टरची, त्यांनी याला प्रखर विरोध सुरू केला. खरं म्हणजे हे जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये नवीन असं काहीच नाही. गेल्या अनेक वर्षापासून, अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा गेल्या 40 वर्षापासून अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अशा प्रकारचे पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस हे संपूर्ण देशामध्ये CCIM तर्फे राबवले जातात आणि यातून जे डॉक्टर्स शिक्षण आणि प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात ते अशा प्रकारचे सर्जरीज अनेक वर्ष करत आहेत. फक्त आम्ही कुठल्या प्रकारच्या सर्जरीज करायचे याची व्याप्ती स्पष्ट करण्यासाठी हे नोटिफिकेशन आता CCIMनी काढलं आणि IMA ला जाग आली आणि त्यांनी सर्व देशभर अशा पद्धतीचा एक प्रचार, दुष्प्रचार म्हणायला हरकत नाही, अशा प्रकारचा एक दुष्प्रचार सुरू केला. जणू काही सामान्य BMS झालेला जो डॉक्टर आहे तोच काही सर्जरीज करणार आहे आणि आपल्या देशातल्या तमाम नागरिकांचं आरोग्य किंवा त्यांचं जीव हा धोक्यात आलेला आहे. पण मी असं अतिशय प्रामाणिकपणाने, अतिशय ठामपणाने सांगू इच्छितो की IMAने जो व्यक्त केलेली जी भीती आहे ती अतिशय अनाठाई आहे. कारण मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की BMS हे कुठल्याही जे IMA समजते आम्ही अतिशय अडाणी आहोत किंवा आम्हाला काही येत नाही, आम्हाला काही अक्कल नसते, अशा प्रकारचं जो दुष्प्रचार त्यांनी चालवला आहे. पण मी या सगळ्यांना सांगू इच्छितो की BMS ला ऍडमिशन ही MBBS आणि BMS जे ऍडमिशन घेतात ते नीट परीक्षा पास झाल्याशिवाय त्यांनाही ऍडमिशन मिळत नसते. आणि नीट परीक्षेमध्ये 400 450च्या पुढं गुण मिळालेले लोकच आयुर्वेदाच्या ऍडमिशनसाठी सुद्धा एलिजिबल होतात. म्हणजे 500 मार्क मिळवणारा एलिजिबल, 500 मार्क मिळवणारा हुशार आणि 400 मार्क 450 मार्क मिळवणारा अतिशय ढ किंवा अडाणी, हे गणित मला IMAचं काही कळलं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला ऍडमिशन मिळते त्यानंतर 4.5 वर्षाचा कोर्स जो MBBSचा आहे तशा पद्धतीचाच BMSचा कोर्सही 4.5 वर्षाचाच आहे. आणि या 4.5 वर्षामध्ये anatomy, physiology, medicine, surgery, gynaecology, त्याबरोबर रोगनिदान, हे सगळे प्रकारचे बालरोग, या सर्व प्रकारचे विषय या ठिकाणी शिकवले जातात. महत्वाचं असं आहे की आम्हाला ॲलोपॅथी आणि आयुर्वेद हे दोन्ही शिकवलं जातं. आपण जर आमचा सिलेबस किंवा करिक्युलम पाहिला तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये आम्हाला सर्व प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर आम्हाला जे बुक्स आम्ही वापरतो हे दोन्ही जे आयुर्वेद आणि ॲलोपॅथी हे दोन्ही पुस्तकं आम्ही वापरून पूर्णपणे त्याच्यामध्ये ट्रेन झाले असतो. 4.5 वर्षामध्ये पहिल्या वेळेला ॲनाटॉमी हा सब्जेक्ट शिकवला जातो, ज्याला शरीर रचना म्हणतात. ह्या ॲनाटॉमीमध्ये शरीरामध्ये कुठल्या ठिकाणी कुठला अवयव आहे, कुठल्या अवयवाला कुठली मसल आहेत त्या ठिकाणी, कुठली रक्तवाहिनी रक्तप्रवाह देते, कुठली नर्व त्या ठिकाणी नर्व सप्लाय देते, कुठल्या आजारामध्ये कुठल्या अवयवामध्ये काय बदल घडतात आणि कुठल्या अवयवाची पोझिशन नेमकी काय आहे, हे सगळं या ॲनाटॉमीमध्ये शिकवलं जातं. नुसतं पुस्तकी ज्ञान नाही तर डिसेक्शन, ह्युमन बॉडीवर डिसेक्शन सुद्धा आमचे लोक या ठिकाणी करतात. ते आमच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. आमच्या परीक्षांमध्ये सुद्धा डिसेक्शन हे असतं प्रॅक्टिकल एक्झाममध्ये. हे सगळं ज्ञान आम्ही घेतो. त्यानंतर 4.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जशी MBBS ला 1 वर्ष इंटर्नशिप असते तशीच इंटर्नशिप आम्हाला 1 वर्षाची असते. या इंटर्नशिपच्या काळामध्ये पहिले 6 महिने जे आहेत ते आम्ही आमच्या कॉलेजशी संलग्न जे हॉस्पिटल्स असतात त्या हॉस्पिटलमध्ये अनुभव घेतो. प्रॅक्टिकल प्रत्यक्ष ज्या ठिकाणी रुग्ण तपासले जातात आणि रुग्ण ट्रीट केले जातात ते 3 महिने हे सिव्हिलच्या कॅज्युअलिटीमध्ये आम्ही प्रशिक्षण घेतो. यामध्ये सर्व प्रकारच्या इमर्जन्सीज ह्या हँडल करण्याचं प्रशिक्षण त्या सिव्हिलच्या कॅज्युअलिटीमध्ये मिळते. आणि 3 महिने जे प्रशिक्षण आहे ते प्रायमरी हेल्थ सेंटर्स ज्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या सगळ्या येणाऱ्या इमर्जन्सी हे आम्ही हँडल करायला अतिशय ताकदीनं शिकतो. ही 1 वर्षाची इंटर्नशिप पूर्ण झाल्यानंतर BMS ही डिग्री मिळते. म्हणजे BMS हा कोणी सोम्या गोम्या रस्त्यावरचा मनुष्य नसून तो अतिशय प्रशिक्षित असा आयुर्वेद आणि ॲलोपॅथीमध्ये प्रशिक्षित असा इंटिग्रेटेड डॉक्टर आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारे कमी कोणीही लेखता कामा नये आणि ते लेखण्याची चूक कोणी करू नये. याच्यानंतर मित्रांनो, सामान्य BMS झालेला असला तरी देखील त्याला कुठल्याही प्रकारे सर्जरीची परमिशन नाही, जसं की IMA सगळीकडे प्रचाराची राळ उठवलेली आहे. यानंतर ज्या लोकांना शल्यशालाकी किंवा सर्जरी, ENT, ophthalmology या विषयांमध्ये ज्या ठिकाणी सर्जरी, गायनेकोलॉजी या विषयामध्ये ज्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे त्यांच्यासाठी एलिजिबिलिटी एंट्रन्स टेस्ट ही द्यावी लागते. ती टेस्ट चांगल्या मार्काने पास झाल्यानंतरच या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेसला ऍडमिशन मिळते. हे कोर्सेस जे आहेत त्या कोर्सेसचा सिलेबस जो आहे तो Central Council of Indian Medicine ठरवते. कॉलेजेस जे आहेत ते कॉलेजेसला परवानगी Central Council of Indian Medicine देते. कोर्सेसची रन जे करणं आहे ते हेल्थ युनिव्हर्सिटी करते आणि कॉलेजेस हे सगळं करून घडवून आणतात. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शॉर्टकट्स नाहीत. लोकांच्या जीवाशी खेळण्याचा कुणालाही अधिकार नाही, परंतु कुणाच्या क्षमतेवर शंका घेण्याचाही अधिकार कुणाला नाही. IMA ही एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांची संघटना आहे. देशातल्या आरोग्यविषयक पॉलिसी ठरवण्याचा अधिकार या कुणाची योग्यता काय ह्या ठरवण्याचा अधिकार त्यांना कोणीही दिलेला नाही. माझी त्यांना खरं म्हणजे विनंती आहे की आज आपल्या देशाची जी आरोग्य व्यवस्था आहे ती आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या बांधलेली आहे. आज खेड्यापाड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये किंवा शहरातल्या स्लम्समध्ये तुमचे डॉक्टर जात नाही.
तुमचे डॉक्टर जनरल प्रॅक्टिस करत नाही. तुमचे डॉक्टर जे आहेत ते स्पेशलायझेशनकडे, सुपर स्पेशलायझेशनकडे त्यांचा ओढा आहे. अन्यथा फक्त MBBS नंतर ती गव्हर्नमेंट जॉब्स करतात. परंतु जनरल प्रॅक्टिस किंवा फॅमिली डॉक्टर ही संकल्पना आहे. खेड्यापाड्यातल्या लोकांपर्यंत त्यांच्या डोरस्टेपपर्यंत आरोग्यविषयक सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हे काम आम्ही करतोय. आणि आम्हाला CCIMनी शासनाने ज्या काही चौकटी घालून दिल्या त्या चौकटींमध्येच आम्ही सर्जरीज करतोय. त्यामुळे अशा प्रकारचा दुष्प्रचार जो आहे तो बंद करावा. सगळ्यात महत्वाचं आहे की आज देशाला गरज जी आहे ती समन्वयित चिकित्सेची आहे, मिश्र चिकित्सा पद्धतीच आहे. ज्याला तुम्ही मिक्सोपॅथी किंवा खिचडीफिकेशन नाव दिलं त्याला सभ्य भाषेमध्ये इंटिग्रेशन असं म्हणतात. या इंटिग्रेशनचा पुरस्कार WHOने केला आहे. WHOने सांगितलेलं आहे की आपल्या प्रत्येक देशाने इंटिग्रेशनचा पुरस्कार केला पाहिजे. मॉडर्न शास्त्र आणि आपल्या देशाचं ट्रेडिशनल शास्त्र याचा मिलाप करून त्यांनी ट्रेडिशनल आणि ह्याचा दोन्हीच्या संगमाने आपल्या भागातील, आपल्या देशातील लोकांची आरोग्यविषयक सेवा केली पाहिजे. आज डॉक्टर पेशंट रेशो जर बघितला तर डॉक्टर पेशंट रेशो हा भारतामध्ये अतिशय कमी आहे. जर डॉक्टर पेशंट रेशो व्यवस्थित करायचा असेल तर सर्व लोकांनी सर्व प्रकारचे पॅथीचा अभ्यास त्यांना अंतर्भूत केला पाहिजे. आणि शासनाचं धोरण जे आहे येत्या भविष्यकाळातलं ते इंटिग्रेशनचं आहे आणि त्या दृष्टीनं उचललेलं हे पहिलं पाऊल मी म्हणेन. या पावलाचं आम्ही स्वागत करतो. आणि आमचं जर कोणी या ठिकाणी डिमोरलायझेशन करत असेल, डिफेमेशन करत असेल तर त्याला जशास तसे उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही हा प्रश्न जनतेच्या न्यायालयात घेऊन जातोय. याच्यामध्ये आर्थिक गणित पण आहे मित्रांनो, याच्यामध्ये आर्थिक गणित पण आहे. अतिशय कमी मोबदल्यामध्ये चांगल्यातली चांगली सेवा, रुग्णसेवा आम्ही आज देतोय संपूर्ण भारतामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये, शहरामधल्या स्लम्स भागामध्ये. आणि आमच्या चौकटीच्या बाहेर आम्ही काही करत नाही. आपली मोनोपॉली भंग होऊ नये, आपली आर्थिक गणित बिघडू नये यासाठी अशा प्रकारचा संप घडवून आणून किंवा देशातल्या नागरिकाला वेठीस धरणं, शासनाला वेठीस धरून जर आपण आपला हेतू साध्य करून घेऊ असं आपल्याला वाटत असेल तर तसं होणार नाही. निमा या प्रत्येक गोष्टीचा प्राणपणाने विरोध करेल, रस्त्यावर उतरून विरोध करेल आणि हा प्रश्न जनतेच्या न्यायालयात नेऊन आर्थिक गणितही आम्ही सगळी जनतेला समजून सांगू आणि त्यावेळेला लोकांना कळेल की हे शिकलेले आहेत, प्रशिक्षित आहेत आणि हे अफोर्डेबलही आहे. हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. तर आज आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या चांगलं काम करणं गरजेचं आहे आपल्या देशासाठी. कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं की आपण सगळ्यांनी हँड इन हँड काम केलं, त्यामुळे अमेरिकेसारख्या प्रगत देशामधल्यापेक्षा आपल्याकडचं बाधितांची संख्या आणि मृत्यूची संख्या अतिशय कंट्रोलमध्ये राहिली, अतिशय कमी राहिली. याचं कारणच हे आहे की यामध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिसिनचे आयुषचे डॉक्टर्स, आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल, युनानी असेल, याचे डॉक्टर्स अतिशय ताकदीने शासनाबरोबर उभे राहिले, जनतेच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यामुळं आज कोरोनावर आपण लवकर अमेरिकेपेक्षा चांगल्या पद्धतीनं विजय मिळवू शकलो. तर याची आज देशाला गरज आहे, आपापसातल्या भांडणाची नाही. मी माझ्या IMAच्या बंधूंना विनंती करतो, त्यांना एकत्रितरित्या आपण काम करूया, देशातल्या सामान्य लोकांपर्यंत चांगली चांगली आरोग्यविषयक व्यवस्था आपण पोहोचूया असं मी आवाहन करतो. अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या लोकांच्या योग्यतेवर आपण शंका उपस्थित करणं, आम्ही म्हणजे कोणीतरी खूप हुशार आणि बाकीचे सगळे ढ किंवा बाकीच्या लोकांना काही येत नाही अशा पद्धतीचा हा प्रचार आता आपण बंद केला पाहिजे.
नमस्कार, मी डॉक्टर रुपेश येडके, अध्यक्ष निमा सोलापूर. CCIM ने जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्या नोटिफिकेशनच्या मार्फत 58 जे काही सर्जरीज आहेत त्या 58 सर्जरीची मान्यता जी ऑलरेडी होती त्याला राजमान्य असं राजपत्र देऊन जे काही आज या ठिकाणी नोटिफिकेशन काढलेलं आहे, त्या नोटिफिकेशनचं सर्वप्रथम मी अध्यक्ष निमा सोलापूर या नात्याने जाहीर त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. माझ्या सर्व निमा बांधवांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. ज्यावेळी एखादं राजपत्र काढलं जातं त्यावेळेस राजपत्र काढण्याच्या पाठीमागच्या खूप काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या पूर्ण झाल्याशिवाय कुठलंही राजपत्र किंवा एखादी नोटिफिकेशन निघत नसते. पण अशा या राजमान्य राजपत्राला, नोटिफिकेशनला IMA सारख्या देशातल्या एका सुजाण आणि मोठ्या अशा वैद्यकीय संघटनेने विरोध दर्शवणं हे खरोखर अनपेक्षित आहे. यापूर्वीही आयुर्वेद शास्त्राला किंवा आयुर्वेदिक औषधाला प्लॅसिबो म्हणण्याचं एक धारिष्ट, चुकीचं प्रचार किंवा जनतेची दिशाभूल करणं हा एक प्रकार IMA कडून काही दिवसापूर्वी झालेला होता. तशाच पद्धतीचा आणखी एक प्रकार आता IMA कडून होतोय, तो म्हणजे आयुर्वेदाचे जे काही पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, ज्यांना आता सर्जरी करण्याची शल्य आणि शालाक्य विषयातल्या पोस्ट ग्रॅज्युएशनला जे काही आता सर्जरी करण्याची मुभा किंवा एक परमिशन गॅजेटद्वारे सरकारने दिलेली आहे, त्या विरोधात जे काही IMAचे आता धोरण आहे त्या धोरणाचा आम्ही पूर्णपणे विरोध करतो आणि IMA आम्ही विनंती करतो की थोडंसं व्यावसायिक स्पर्धा जी आहे ती थोडीशी बाजूला ठेवून सरकारचा जो उदात्त हेतू आहे त्या उदात्त हेतूचा त्यांनी पुरस्कार करावा, त्या पाठीमागचा उद्देश त्यांनी लक्षात घ्यावा. आणि याच पद्धतीने जे काय आता विरोध आम्ही करतोय त्या विरोधाच्या ह्यामध्ये आज आम्ही सर्व BMS, BUMS आणि BHMS जे काही आयुष कृती समिती आम्ही स्थापन केलेली आहे, त्या आयुष कृती समितीच्या माध्यमातून पिंक रिबन डे आम्ही या ठिकाणी आज पिंक रिबन आम्ही आज या ठिकाणी लावून पूर्णपणे वैद्यकीय सेवा द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही 100% यामध्ये यशस्वी होतोय. कुठल्याही पद्धतीने हा जो संप होतोय तो चुकीचा असल्यामुळं तो हाणून पाडण्याचा आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करतोय. तर आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो IMA सारख्या संघटनेला की आपण हातात हात मिळवून देशाची वैद्यकीय सेवा सांभाळण्याची जे काही आपले प्रयत्न आहेत त्याला खीळ पाडू देऊ नये, त्याला त्यांनी तडा जाऊ देऊ नये. तर कृपया अशा अपप्रचार जो आहे तो त्यांनी थांबवावा अशी मी त्यांना सोलापूर शाखेचे अध्यक्ष या नात्याने विनंती करतो. धन्यवाद.